पहा, इयत्ता चौथी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी आज नेमकं कोणतं आव्हान पूर्ण केलंय ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. चला, कोण सांगणार आहे?
नमस्कार, माझे नाव संस्कृती भागवत देवकते, वर्ग चौथा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डेकनमाळ. आमच्या मॅडमने आम्हाला दुपारच्या सुट्टीत आव्हान दिले होते, संतांची कामगिरी, प्रश्न उत्तर काढणे.
हा, या पाठावरती जास्तीत जास्त एका वाक्यात प्रश्न काढणे आणि त्याचे उत्तर सुद्धा लिहिणे, फक्त नाव आणि संख्या सांगायची.
आम्ही सर्वांनी पूर्ण केले.
आव्हान पूर्ण केले.
माझे माझे संस्कृ मी संस्कृती माझे सोळा झाले. मी समीक्षा, माझे सत्तावीस प्रश्न झाले. मी आरोही, माझे बत्तीस प्रश्न झाले.
शाबाश, खूप छान,
मी अनन्या, माझे दहा प्रश्न झाले.
खूप छान.
मी साक्षी, माझे बत्तीस प्रश्न झाले.
वा वा वा, बत्तीस प्रश्न आमच्या साक्षीने काढले. नंदिनीने काही प्रयत्न काही प्रयत्न तर सांग सांग सांग.
मी नंदनी, मी चार.
बर, चार काढले, ठीक आहे. नवीन आहेस तू, काढणार आहेस नंतर.
मी विराज, मी बत्तीस एकतीस प्रश्न काढले.
एकतीस प्रश्न काढले विराजने.
मी माऊली, मी तेवीस प्रश्न काढले.
वा वा, छान. तेवीस प्रश्न काढले.
मी संस्कार, मी दहा प्रश्न काढले.
दहा काढले.
मी शुभम, मी नऊ नऊ प्रश्न काढले.
छान.
मी अर्चना, मी नऊ प्रश्न काढले.
बर, नऊ काढले. चला,
मी ईश्वरी, मी सतरा प्रश्न काढले.
छान
मी स्वरा, मी पंचवीस प्रश्न काढले.
छान.
मी विनेश, मी बावन्न प्रश्न काढले.
वा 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 वा. पहा, विनेशने आमच्या बावन्न एका वाक्यात प्रश्न काढले, त्याची उत्तरं देखील लिहिलेली आहेत.
मी स्वरा, मी पंधरा प्रश्न काढले.
छान,
मी मी आदित्य, मी बहात्तर प्रश्न काढले.
खूप छान. बहात्तर प्रश्न काढणार आमचा आदित्य.
मी अथर्व, मी अठ्ठावीस प्रश्न काढले.
छान. म्हणजे या आव्हानाचा विजेता विजेती कोण आहे? अर्थातच.
आदित्य. शाबास शाबास शाबास. आम्ही झेडपीची मुले, आनंदी फुले.